अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है जब जीना है बरसो, असं कारभार होता. आणि महाविकास आघाडी सरकारचं सभापती महोदया धोरण होतं, सगळं बंद, शाळा बंद, कॉलेज बंद, मंदिरं बंद, नोकऱ्या बंद, प्रकल्प बंद, योजना बंद, हसणं बंद, जगणं बंद. खोटं बोला पण रेटून बोला. बंद सम्राट घरात होते आणि फेसबुक लाईव्ह जोरात होते. त्यांच्या काळात हा महाराष्ट्र जणू समाधानानं जगणं विसरला होता. कुणी वैयक्तिक याच्यामध्ये घेऊ नये. आम्ही सगळे निर्बंध उठवले. सरकार आल्या आल्या पहिले तर सणांवरचा निर्बंध उठवला. मला वाटलं त्यावेळेस.